नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा मुंबई उच्च न्यायालयाचं एक अपडेट आपल्याकडे आलेलं आहे. जे शिपाई आणि हमाल भरती जी आहे दोन हजार तेवीस चोवीसचे, तर ते विद्यार्थी मित्रांनो परीक्षेचे तारखा जाहीर झालेले आहेत. तर परीक्षा कधी होईल आणि कुठे होईल त्याबाबतचं अपडेट जे आहे ते आपण इथे जाणून घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे शिपाई आणि हमाल पदाची जी भरती आहे तर त्याच्यासाठी जे शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्स आहेत ती आहेत तीन हजार तीनशे चोवीस. तीन हजार तीनशे चोवीस कॅन्डिडेटची जी लिस्ट आहे ती तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी ही यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, असे जे उमेदवार आहेत ज्यांचे नावं या यादीमध्ये आलेले आहेत त्यांची परीक्षा जी आहे ती पाच मे दोन हजार चोवीसला होणार आहे. आता पाच मे दोन हजार चोवीसला कुठे परीक्षा होईल ते या ठिकाणी आपण समजून घेऊयात. बघा, ही जी परीक्षा होणार आहे ती पाच मे दोन हजार चोवीसला होणार आहे आणि जे लोकेशन असणार आहे परीक्षा, लेखी परीक्षा जी आहे स्क्रीनिंग टेस्ट होईल इंडियन एज्युकेशन सोसायटी, राजा शिवाजी विद्यासंकुल, सर भालचंद्र रोड आणि हिंदू कॉलनी, दादर पूर्व, मुंबई चार शून्य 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 एक चार या ठिकाणावर होईल. आता जे प्रवेशपत्र आहे ते प्रवेशपत्र तुमचे दोन मे पासून पुढे अवेलेबल होणार आहेत. दोन मेला सकाळी अकरा वाजता जे प्रवेशपत्र आहेत ते तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध होणार आहेत Bombay high court dot N I C dot in या वेबसाईटवर. तर या संकेतस्थळावरून तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करता येतील दोन तारखेपासून. आणि या प्रवेशपत्रामध्ये तुमची परीक्षेचे दिनांक जी आहे ती आणि उपस्थित राहण्याची वेळ जी आहे ते आणि तुमचं जे सीट नंबर जे आहे ते तुम्हाला कळवण्यात येणार आहे. आता डेट तर आपल्याला माहिती आहे पाच मे, तर या प्रवेशपत्रामध्ये आपल्याला नवीन काय माहिती पडेल, वेळ आणि परीक्षेचं जे सीट नंबर जो आहे तो अवेलेबल होईल आणि परीक्षा पाच मे दोन हजार चोवीसला होणार आहे. तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, चला तर थांबूया तिथेच. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अड्डा आपल्या रिझनिंग बाय गणेश माली या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण अड्डा ट्वेंटी फोर सेवन मराठीवर आपले क्लासेस आपण रेग्युलरली घेत असतोय. तर आपल्या बॅचेस ज्या अवेलेबल आहेत सध्या, बघा पोलीस भरतीसाठी जय हिंद बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे पोलीस भरतीसाठी, तर या जय हिंद बॅचला तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच महानगरपालिका भरतीसाठी नवीन बॅच आपल्याकडे, ही भरती जी आहे तिच्यासाठी आपल्याकडे जे बॅच आहे तिला तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि खरेदी करते वेळेस बघा आपलं जे ॲप आहे अड्डा ट्वेंटी फोर सेवन ॲप, या ॲपमधून जेव्हा तुम्ही जॉईन व्हाल त्यावेळेस वाय दोनशे आठ या कोडचा वापर करा आणि जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला हायेस्ट डिस्काउंट जो आहे तो तुम्हाला भेटेल. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो प्रत्येकाने आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपलं जे चॅनल आहे रिझनिंग बाय गणेश माली, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अपडेट तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर जरूर करा. थांबूया तिथेच. Thank you all. Jai Hind, Jai Maharashtra.